नमस्कार मी रवींद्र ठाकरे सहायक पोलीस निरीक्षक सिल्लोड ग्रामीण कालपासून सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे सिल्लोड ग्रामीण भागामध्ये मोठ्या प्रमाणावर नदी नाले दिनांक सोळा नऊ दोन हजार पंचवीस सकाळी सात वाजताची ही परिस्थिती आहे सिल्लोड ग्रामीण भागातील कोटनांद्रा चारनेर आमठाणा घाटनांद्रा केळगाव बोरगाव बाजार बोरगाव सारवणी बोरगाव वाडी आणि संपूर्ण पूर्णा काठावर मोठ्या प्रमाणावर पुराचे पाणी फिरलेलं आहे त्यामुळे पूर्णा नदीकाठच्या तसेच चारणा आणि केळणा नदीकाठच्या सर्व नागरिकांना आवाहन करण्यात येते की कोणीही नदीच्या पाण्यामध्ये किंवा पुरामध्ये गंमत म्हणून पूर बघायला या पद्धतीने कोणीही जाणार नाही याची सगळ्यांनी दक्षता घ्यायची आहे कोणीही जर कुठे अडकलेले असेल कुणाच्या पाण्यात कोणी सापडलेलं असेल तर त्यांना आपत्कालीन मदतीसाठी पोलीस प्रशासन आणि संपूर्ण यंत्रणा चोवीस तास रस्त्यावर आहेत कुठल्याही आपत्कालीन परिस्थितीसाठी आपण एकशे बारा या क्रमांकावर संपर्क साधू शकतात तसेच या संपूर्ण परिसरात प्रशासनाकडून तसेच पोलिसांकडून गस्त करण्यात येत आहे तरी सर्व नागरिकांना आव्हान आहे की कोणीही विनाकारण घराबाहेर पडू नये किंवा पुराच्या पाण्याकडे जाऊ नये कुठलीही जीवितहानी होणार नाही याची सगळ्यांनी दक्षता घ्यायची दिलेल्या सूचनांचं सगळ्यांनी पालन करून प्रशासनास सहकार्य करावे धन्यवाद कर